श्री स्वामी समर्थ. असेच स्वामींचे बोधदायक आणि लाभदायक संदेश असतील ते प्राप्त करण्यासाठी आत्ताच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचा लाभ घ्या. मित्रांनो, एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, स्वामी आपल्या सर्वांच्या सोबत आहेत, पण ते सोबत असण्यासाठी आपल्याला त्यांची भक्ती करावी लागते. आणि जर तुमचा स्वामींवर मनापासून विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला खरं सांगायचं तर तू खूप जीव लावूनसुद्धा समोरचा तुझी कदर करणार नाही, कारण त्याच्यासोबत भरपूर आहेत त्याचं सुखदुःख वाटायला. तुला फक्त सारं जग तिथं एकवटलं आहे असे वाटते. तू खूप मनापासून देतोस ना, तुझ्याजवळ आहे ते, पण देताना जे परत येईल ही अपेक्षा तुला दुःखात लोटते. तुझा विश्वास त्या दैवी शक्तीवर हवा, ज्याला माहीत आहे तुझा देताना हेतू काय होता. तू बाळा टेन्शन घेऊ नकोस, मी सदैव तुझ्या सोबत असेल. स्वामी सांगतात, जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत असेल तर लक्षात ठेवा की त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतोय. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू देत, थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार आहे, तो म्हणजे परमेश्वर. स्वामी म्हणतात, बाळांनो, शिरा खाताना आपल्याला रवा, काजू, बदाम, वेलची, बेदाणे दिसतात, पण ज्यामुळे शिरा गोड झाला आहे ती साखर कुठेच दिसत नाही. लक्षात ठेवा, काही माणसे आपल्या आयुष्यात अशीच साखरेसारखी असतात, ती कधी दिसत नाहीत, मात्र त्यांच्या असण्यानेच आपले आयुष्य गोड होते. स्वामी म्हणतात, आपले आयुष्य हे आपणास काही काळासाठी भाड्याने मिळालेले मालमत्ता आहे. आपण स्वतः आपल्या शरीराचे मालक आहोत या भ्रमात ही मालमत्ता कितीही सजवलीस तरीसुद्धा एक दिवस या शरीराचा ताबा सोडावाच लागतो. म्हणून मीपणाचा त्याग कर. मी कोणीही नाही आहे. मीपणाचा झेंडा मिरवत मिरवत आपले आयुष्य उद्ध्वस्त होत आहे हे आपण विसरलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर स्वामींच्या दर्शनाची खरी तहान लागली असेल तर स्वामी तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त आपल्या स्वामी जप अखंड हवा, ओढ शाश्वत हवी, विलक्षण श्रद्धा हवी, भक्तीचे दरवाजे नेहमी उघडे असायला हवेत. स्वामी कुठल्या दरवाजाने आपल्या मन अंगणात अवतरतील हे सांगता येत नाही. अशक्यही शक्य करतील स्वामी. आयुष्याच्या प्रवासात स्वामींची साथ खूप मोलाची असते. जिथे सर्व माघार घेतात तेव्हा फक्त आपले स्वामी आपल्यासाठी खंबीरपणे उभे राहतात. स्वामींचा हात धरून चालणं ज्याला कळलं तो कधीच एकटा पडत नाही. स्वामींच्या दरबारात बसणे म्हणजे आपली काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते आणि ते पण परब्रह्मासमोर बसणे सोपं नाही. पूर्व पुण्याई होत्या गाठी म्हणून झाल्या स्वामी राजभेटी. स्वामी म्हणतात, बाळांनो, आयुष्याचा शेवटचा मुक्काम कोणीही पाहिलेला नाही, पण असं म्हणतात की हा शेवटचा मुक्काम देवाच्या घरी असतो, ज्याला आपण कधीही पाहिलेले नाही, पण त्याच्यावर श्रद्धा मात्र असतेच. पाहुणा म्हणून कुणाच्याही घरी जाताना आपण रिकाम्या हाताने जात नाही. मग ज्याची पूजा आयुष्यभर केली, ज्याच्यावर श्रद्धा ठेवली, त्या देवाच्या घरी जाताना तरी मोकळ्या हाताने कसे जाणार? म्हणून जमेल तेव्हा चांगलं काम केलं पाहिजे. म्हणजे देवाच्या घरी जाताना त्याच सत्कर्माची शिदोरी घेऊन जाता येईल ना. स्वामींच्या लीला अपरंपार आहेत आणि जे कोणी भक्त निष्ठेने व श्रद्धेने स्वामींची भक्ती करतात त्याची प्रचितीही भक्तांना येतेच. हम गया नहीं जिंदा है याची प्रचितीही येतेच. माझ्या पाठीशी कुणी नाही या भावनेनेच माणूस खूप दुःखी होतो, पण प्रत्यक्ष स्वामीच पाठीशी असल्यावर दुःखाची कसली भीती?
स्वामी म्हणतात, स्वतःभोवती शांततेचं वलय निर्माण करा, मग जगातील कुणीही तुम्हाला अडवू शकणार नाही. आयुष्याच्या प्रवासात स्वामींची साथ खूप मोलाची असते. जिथे सर्व माघार घेतात तेव्हा फक्त आपले स्वामी आपल्यासाठी खंबीरपणे उभे राहतात. स्वामींचा हात धरून चालणं ज्याला कळलं तो कधीच एकटा पडत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे स्वामींशिवाय कोणालाच माहीत नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामी सेवेचा विचार करा, स्वामींची सेवा करा. आयुष्यात कितीही संकटे आली तर महाराजांच्या सेवेने दूर होतील. मित्रांनो, आपण दररोज स्वामींना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ देत. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल. मी तुझी सेवा उपासना करताना हे शरीर तुझे आहे. या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होवोत, अशी स्वामींना रोज प्रार्थना करा. बघा मित्रांनो, कसं असतं, अनेक नद्या अनेक मार्गाने वाहतात, पण त्या समुद्राला जाऊन मिळतात आणि एकरूप होतात. तसेच प्रत्येक भक्ताच्या भक्तीचा मार्ग जरी वेगळा असला तरी प्रत्येक भक्त आणि त्याची भक्तीही देवापर्यंत पोहोचतेच. म्हणून भक्ती करा, हीच गुरुचरित्राची शिकवण आहे. नामस्मरण ही एक सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण केल्याने असाध्य गोष्टीही साध्य करता येतात. नामस्मरणाने अस्थिर मनाला विसावा मिळतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामस्मरण केल्याने नकळत हातून घडलेल्या पापातून मुक्तता होते. देवाला प्राप्त करून घेण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे नामस्मरण होय. त्याचप्रमाणे नामस्मरण केल्याने परमेश्वराच्या जास्तीत जास्त जवळ जाता येते.
स्वामी म्हणतात, बाळांनो, आयुष्यात संघर्ष हा कुणालाही चुकलेला नाही. प्रभू श्रीराम तर साक्षात देव होते, तरीही त्यांच्या वाट्याला वनवास आला. श्रीकृष्णाच्या आयुष्यात सुद्धा असंख्य अडचणी आल्या, परंतु ते त्या संकटांना सामोरे गेले, लढले, त्यांनी संघर्ष केला. एवढेच नव्हे तर स्वामींना सुद्धा काही लोकांनी खूप त्रास दिला, त्यांना गावाबाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनीही या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. तर भगवंतांना संघर्ष चुकला नाही तर मग तुम्ही आम्ही तर माणूस आहोत. प्रत्येकाला जगण्यासाठी संघर्ष करावाच लागतो. त्यामुळे आयुष्यात काहीही झालं तरी घाबरून जाऊ नका, धीर सोडू नका. तुम्ही जर आलेल्या संकटांची एक एक गाठ सोडवत गेलात तर एक दिवस असा नक्की येईल की त्या दिवशी तुमच्या आयुष्यात दुःख, वाईट वेळ नावाला सुद्धा उरणार नाही. मग बघा, येणारे यश हे तुमचेच असेल. नाम घेता स्वामींचे कर्म फिटती जन्माचे, नाम घेता स्वामींचे कर्म फिटती जन्माचे, कर्मच होते गेल्या जन्माचे, म्हणून गाठी म्हणून ओठी आले नाव आले श्री स्वामी समर्थांचे, म्हणून ओठी नाव आले श्री स्वामी समर्थांचे. असेच स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.